आमचे ज्येष्ठ सहकारी आदरणीय रवींद्रजी चव्हाण साहेब, या विभागाचे लोकप्रिय खासदार, आम्हा सर्वांचेच मार्गदर्शक आदरणीय सुनील तटकरे साहेब, खासदार धैर्यशील पाटील साहेब, भरत शेठ गोगावले, अनिकेतजी तटकरे, आमचे जिल्हाधिकारी श्री जावळे, कोकण रेल्वेचे सन्माननीय कांबळे साहेब, अधीक्षक अभियंता सुषमा गायकवाड, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय मान्यवर आणि मोठ्या संख्येने उपस्थित बंधू आणि भगिनी, मी कोकणवासियांच्या वतीनं आणि रायगड जिल्हावासियांच्या वतीनं रवींद्र चव्हाण साहेबांना मनापासून धन्यवाद देतो की एक वेगळी संकल्पना घेऊन सार्वजनिक बांधकाम विभागानं या रेल्वे स्टेशनची दिशा ठरवली आणि कोकणातल्या प्रत्येक रेल्वे स्टेशनला एक वेगळं मूर्त स्वरूप येताना आपल्या सगळ्यांना दिसतंय, म्हणून त्यांचं विशेष कौतुक आम्हाला सगळ्यांना आहे. सावंतवाडी असेल, कुडाळ असेल, माझ्या मतदारसंघातलं रत्नागिरीसारखं मोठं रेल्वे स्टेशन असेल, त्याचा दर्शनी भाग हा रेल्वे स्टेशनपेक्षा, विमानतळापेक्षा देखील अतिशय चांगला असला पाहिजे. हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून रवींद्र चव्हाण साहेबांनी कामाला सुरुवात केली आणि आज कोकणामध्ये गणेशोत्सव सगळ्यात महत्वाचा आहे आणि गणेशोत्सवाच्या निमित्ताने या सगळ्या रेल्वे स्टेशनच्या सुशोभीकरणाचे उद्घाटन आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब करतायत. आज मी देखील मुंबईवरून येताना रस्त्याची परिस्थिती बघितली. मला असं वाटतं की मुख्यमंत्र्यांनी आणि रवींद्र चव्हाण साहेबांनी ते विरोधकांना दिलेलं उत्तर आहे, कुठेही चव्हाण साहेब ट्रॅफिक जाम आम्हाला बघायला मिळालं नाही. तटकरे साहेब, आपली मेहनत असेल, महाराष्ट्र शासनाची मेहनत असेल, त्या सगळ्यांना जो काही पुन्हा एकदा फेक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न या कोकणच्या परिसरामध्ये गणेशोत्सवाच्या निमित्तानं होणार होता, त्याला आपण सगळ्यांनी मिळून चांगलं उत्तर दिलेलं. आज या रेल्वे स्टेशनला येत असताना देखील खरोखरच कुठच्या तरी विमानतळावर गेल्याचा भास होतो आणि माझा सर्वसामान्य माणूस कोकणातला रेल्वे रेल्वेमधनं फिरतो, तो देखील रेल्वेला आल्यानंतर त्याला देखील विमानतळावर आल्याचा भास आला पाहिजे. या भूमिकेतनं सार्वजनिक बांधकाम विभागानं काम केलं आणि म्हणूनच या सगळ्या रेल्वे स्टेशनचा कायापालट झाला, हे मी नम्रतापूर्वक या ठिकाणी सांगू इच्छितो. सार्वजनिक बांधकाम विभागाचे अनेक मंत्री आम्ही सगळ्यांनी बघितलेले आहेत, परंतु सार्वजनिक बांधकाम विभाग हा सेंट्रल गव्हर्नमेंटच्या कोकण रेल्वेशी टायअप होतो आणि कोकण रेल्वेशी टायअप करून सार्वजनिक बांधकाम विभागातनं पैसे देऊन अशा पद्धतीची कामं होतात. मला असं वाटतं की देशातलं पहिलं उदाहरण आहे आणि म्हणून रवींद्र चव्हाण यांना आपण सगळ्यांनी धन्यवाद. चव्हाण साहेब, तुम्ही हे सगळं सुरुवात केली, मी देखील तुमचा आदर्श घेतला आणि परवा रत्नागिरी सारखं मोठं रेल्वे स्टेशन जे आहे त्याचा आमच्या एमआयडीसी बरोबर एमओयू झाला आणि एक पायलट प्रोजेक्ट म्हणून आम्ही रत्नागिरी रेल्वे स्टेशनला साहेब पंचवीस कोटी रुपये दिले आणि त्याच्यामध्ये जर आम्ही यशस्वी झालो तर प्रत्येक जिल्ह्यातलं एक रेल्वे स्टेशन एमआयडीसी मार्फत करण्याचा निर्णय हा आम्ही देखील घेतलेला आहे. पण याचा आदर्श आम्ही रवींद्र चव्हाणांना घेतला.
आणि म्हणून मला असं वाटतं की सहकारी म्हणून काम करत असताना त्यांच्याबद्दल आम्हाला सगळ्यांनाच मनापासूनचा आदर आणि अभिमान आहे की जे आजपर्यंत सार्वजनिक बांधकाम विभागानं केलं नाही ते करण्याचं काम आमच्या सार्वजनिक बांधकाम विभागाने केलं, त्याबद्दल देखील मनापासून मी आपल्या सगळ्यांचं विभागाचं देखील कौतुक करतो. मगाशी मी भाषणाला बोलत असताना असं म्हटलं गेलं की पालक म्हटल्यानंतर आधार आहे, पालक म्हटल्यानंतर आधार आहे, बरोबर आहे, पण माझा आधार इकडे आहे. साहेब, मगाशी असं म्हटलं गेलं की पालक म्हटल्यानंतर आधार असतो, तर म्हटलं हे शंभर टक्के बरोबर आहे, पण माझा आधार म्हटलं इकडे बसलेला आहे असं मी या ठिकाणी सांगतो. आणि म्हणून भरत शेठ असतील, महेंद्र दळवी असतील, आदितीताई असतील, अनिकेतजी तटकरे असतील, तिकडे आमचे धैर्यशील धैर्यशील असतील, रविशेठ पाटील असतील, आम्ही सगळेच आमदार असतो. आमच्या अपेक्षा काय असतात की ज्या ज्या विभागाचं नेतृत्व जे जे मंत्री करतात त्यांच्या विभागाकडनं आम्हाला काहीतरी मिळालं पाहिजे आणि कोकणचा विकास झाला पाहिजे, ही आमच्या सगळ्यांची भूमिका आहे. आणि आता इथं गेल्यानंतर माझ्या माध्यमातून तुमच्या मतदारसंघामध्ये देखील एका सुशोभीकरणाचं आम्ही लोकार्पण करणार आहोत. शेवटी जर दूरदृष्टी असेल तर अतिशय चांगल्या पद्धतीची कामं होतात, हे महायुतीच्या सरकारनं मागच्या अडीच वर्षामध्ये दाखवून दिलंय. आणि रायगडवासियांसाठी अतिशय महत्वाची बाब जी काल कॅबिनेट मीटिंगमध्ये आणि कॅबिनेट सब कमिटीमध्ये घडली ती म्हणजे आपल्याला माहित असेल की गेले दोन सव्वा दोन वर्ष आदरणीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर, देवेंद्रजी उपमुख्यमंत्री झाल्यानंतर आणि अजितदादा उपमुख्यमंत्री झाल्यानंतर जसा लोकसभेमध्ये काही लोकांनी फेक नॅरेटिव्ह सेट केला तसा उद्योग विभागाचा देखील फेक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न हे काही लोक करत होते. परंतु मी जबाबदारीला सांगेन, कालच्या आमच्या कॅबिनेट सब कमिटीनं त्याला देखील छेद दिलेला आहे. या रायगड जिल्ह्यामध्ये ब्याऐंशी हजार कोटीचं डेटा सेंटर हे टॉवर इन्फ्रास्ट्रक्चर कंपनी जी देशातली अतिशय चांगली कंपनी आहे त्याच्या मार्फत या पनवेलमध्ये होत आहे. आणि मला असं वाटतं की भविष्यामध्ये रायगड जिल्हा हा उद्योग क्षेत्राचा हब बनणार आहे. आज लेदर क्लस्टर आमच्याकडे, आताच मी तटकरे साहेबांना आणि खासदार साहेबांना सांगत होतो, पाटील साहेबांना, की सिनारमस नावाची कंपनी येणार की जाणार, येणार की जाणार याच्यावर आपण चर्चा करत होतो. त्याच्या लँड ॲक्विजिशनचा प्रश्न होता, तो देखील आम्ही निकाली काढलेला आहे आणि त्याच्यामध्ये देखील वीस हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट या रायगड जिल्ह्यामध्ये होते. कालच मी दिल्लीमध्ये उद्योग मंत्री आदरणीय पियुष गोयल साहेबांच्या एका कार्यशाळेला उपस्थित होतो. साहेब, अतिशय चांगला निर्णय काल केंद्र सरकारने घेतला. काल ज्या ठिकाणी आमचं हे शिबिर होतं, आमची कार्यशाळा होती, ते असं म्हटलं जातं की जगातली एक चांगली वास्तू त्या ठिकाणी बनवलेली आहे. आणि म्हणून विशेषतः महाराष्ट्रासाठी काल पियुष गोयल साहेबांनी ऐतिहासिक निर्णय घेतला की नवी मुंबई असेल, छत्रपती संभाजीनगर असेल आणि नागपूर असेल, या तिन्ही ठिकाणी अतिशय मोठं एक्झिबिशन सेंटर जे एक एक हजार कोटीचं असणार आहे ते देखील बांधण्याचा निर्णय काल केंद्र सरकारने घेतलेला आहे. केंद्र सरकारनं माननीय चव्हाण साहेबांच्या जिल्ह्यामध्ये वाढवण नावाचं जे बंदर आहे ते शहात्तर हजार कोटी रुपयाचं हे बंदर आहे. शहात्तर हजार कोटी रुपयाचं बंदर हे देशातलं एक नंबरचं बंदर आहे आणि जगातलं दहा नंबरचं बंदर आहे. पण काही लोकांना नाहक त्याला विरोध करण्याची देखील सवय झालेली आहे. मला रायगडवासियांना मनापासून एक विनंती करायची आहे की अशा पद्धतीचे प्रकल्प ज्यावेळी रायगड जिल्ह्यामध्ये येत आहेत तर त्याचं आपण समर्थन केलं पाहिजे. आणि रायगड जिल्हा एवढा नशीबवान आहे की रायगड जिल्ह्यामध्ये दिघी पोर्ट येतोय आणि केंद्र सरकारनं पाच दिवसापूर्वी अजून एक घोषणा केली की दिघी पोर्टच्या आजूबाजूचा जो परिसर आहे तो इंडस्ट्रियल सिटी म्हणून जाहीर झाला आणि या इंडस्ट्रियल सिटीमध्ये अडतीस हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट येणार आहे आणि त्याच्यातनं जवळजवळ एक लाख लोकांना रोजगार मिळणार आहे. या रेल्वेचा किती उपयोग आपल्याला होणार आहे, या रेल्वेच्या सुशोभीकरणाचा उपयोग किती होणार आहे याच्यावर देखील उद्योग क्षेत्र अवलंबून असतं. आणि अशा पद्धतीच्या सुविधा मिळाल्यानंतर इंडस्ट्रियलिस्ट जे असतात ते रेल्वेला प्रवास करणं देखील उचित मानतात. आज आपल्याच या नवी मुंबईमध्ये आंतरराष्ट्रीय विमानतळ होत आहे आणि आंतरराष्ट्रीय विमानतळाची कॅपॅसिटी ही देखील देशातली सगळ्यात मोठी कॅपॅसिटी आहे. आणि म्हणून रायगडवासियांना मनापासून शुभेच्छा गणेशोत्सवाच्या देत असताना विविध विकासाची कामं ही सरकारच्या माध्यमातून रायगडमध्ये करण्याचा आमचा मानस आहे आणि त्याचं स्वागत आपण सगळे करताय, त्याबद्दल मी मनापासून या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आपल्याला मनापासून धन्यवाद देतो आणि भविष्यात देखील आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद महायुतीच्या सरकारवर असू दे ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.